जयसिंगपुरात कोचिंग वर्क्सच्या दुकानाला आग, लाखोंचे नुकसान, अग्निशामक दलाला लागला विलंब. जयसिंगपूर येथील संजय कोचिंग वर्क्स या दुकानाला रविवारी अचानक आग लागली. आगीचे लोट उठले. नागरिकांनी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. मात्र लाखोंचे नुकसान झाल्यानंतर विलंबाने अग्निशामक दल पोहोचले. सांगली कोल्हापूर मार्गावरील जयसिंगपूरच्या झेले चित्रमंदिर जवळ संजय कोचिंग वर्क्स या दुकानाला अचानक आग लागली. दुकानाचे मालक गणपती रघुनाथ पांडव हे नेहमीप्रमाणे आपले दुकान उघडून झाडलोट करून देवपूजा केली आणि दुकानाच्या समोरील रिकाम्या जागेत काम करीत बसले होते. अचानकपणे दुकानातून आगीचे व धुराचे लोट दिसू लागले. यावेळी उपस्थित सतर्क नागरिकांनी दुकानातील काही साहित्य बाहेर काढले. यावेळी काहींनी नगरपालिकेच्या अग्निशामक दलास संपर्क साधला, मात्र दोन्ही गाडीचे चालक जागेवर नसल्याचे सांगण्यात आले. पालिकेची कुचकामी यंत्रणा लक्षात घेता घटनास्थळावरून ताराराणीचे पक्षप्रतोद बजरंग खामकर यांच्याशी संपर्क साधला असता काही मिनिटातच बजरंग खामकर घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळावरून अग्निशामक दलाला धारेवर धरले आणि तातडीने घटनास्थळावर येण्यास भाग पाडले. मात्र घटनास्थळी आगीचे लोट पाहता नागरिकांनी जवळील नाल्यातील पाणी बाल्टीच्या साहाय्याने ओतून आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर उशिरा दाखल झालेल्या अग्निशामक बंबाने पाणी मारून आग पूर्णपणे विझवण्यात आली. या आगीमध्ये दुकान शेडसह शिलाई मशीन, कोचिंगचे नवे जुने साहित्य असे सुमारे एकूण एक लाखाचे साहित्य आगीत जळून खाक झाले आहे. घटनेची माहिती मिळताच नगरसेवक पराग पाटील यांनी भेट दिली. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी दाखल होऊन रस्त्यावरील वाहतुकीची कोंडी सुरळीत केली. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.